ओ ताई, एवढा ड्रेस फिटिंग करून द्या ना.
अहो थांबा ना, एवढं करू द्या ना.
अहो ताई, करून द्या ना पटकन.
बरं, आलं.
दोरा तर बदलवा.
तुम्ही मला याचे किती पैसे देणार आहे?
10 रुपये.
तुम्ही मला 10 रुपये देणार आहे ताई. मग तुमच्या 10 रुपयासाठी मी मॅचिंग दोरा लावू, फिटिंग करू, माप घेऊ, एवढे कष्ट 10 रुपयासाठी करू? ताई, माझं हे 500 रुपयाचं ब्लाऊज आहे, 500 रुपयाचं. त्या बाईनी मला न काही बोलता 500 रुपये पहिले हातात दिले, मग काम घेतलं. त्या ब्लाउजाला झाले 8 दिवस आणि तुम्ही अर्जंट ब्लाऊज मागायला आले आणि तुम्हाला मी 10 रुपयात एवढी फिटिंग करून देईन, तो पण मॅचिंग लावून दोरा. ताई, हे 5 रुपये घ्या आणि दुसरीकडून 15 रुपयात तुम्ही फिटिंग करून घ्या.
बात तो सही है. बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
वा रे वा. 1000 रुपयाचा ड्रेस घेता आणि फिटिंग करून द्यायला म्हणता 10 रुपये देते. तर दुकानदारांना सांगशाल का की 1000 रुपयाचा ड्रेस 300 मध्ये द्या म्हणून? पण इथं आले तर 50 रुपयाची शिलाई 10 रुपयात द्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
वा रे वा, जशी आमची किंमतच नाहीये. मॅचिंग दोरा म्हणे, मॅचिंग दोरा.